मला जर यायचं असेल तर वर वरिष्ठ पातळीवर मोदीजींपासून तर नड्डाजी, मोदीजी, शहासाहेब असतील का अन्य वरिष्ठ असतील, यांच्याशी माझे पूर्वीही चांगले संबंध होते, आजही चांगले संबंध आहे. आणि तर यायचं असेल किंवा मला भाजपमध्ये जायचं असेल तर मला इतरांचं काही आवश्यकता नाही. मला वाटतं मी सर्वांना विश्वासात घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल जर जायचं असेल तर.
माझे माननीय पंतप्रधान मोदीजींशी संबंध आहेत, माझे अमितभाईशी संबंध आहे, माझे नड्डाजी संबंध आहेत, माझे सगळ्यांचे संबंध आहेत वरती. मला खाली विचारायची गरज नाही. म्हणजे शुभेच्छा आहेत. आणि मग त्यांचे जर एवढे संबंध होते तर एवढे वाईट दिवस त्यांना का आले? माझा हाही प्रश्न आहे त्यांना.
भाऊ, जर ते भाजपात आले तर
त्यांना जर सगळे ओळखतात, त्यांचं एवढं सगळ्यांची परिचय आहे, मला यांना विचारायची गरज नाही म्हणतायत, तर मग मला प्रश्न त्यांना हाच आहे की बा तुम्हाला जर एवढे चांगले संबंध होते तर मग तुमच्यावर इतके अशी परिस्थिती आज का आली? एवढी ही जी तुमच्यावर परिस्थिती आली ती का आली?
भाऊ, पण जनरली असं जर बघितलं की जे म्हणताय की वरिष्ठ पातळीवर ओळख आहे, स्थानिक कार्यकर्त्यांशी बोलून म्हणजे जनरली नेते असतील तुमच्याशी किंवा देवेंद्रशी बोलून हा काही विषय तिढा सुटू शकतो का? समजा भाजपमध्ये इतर लोक सुद्धा येत आहेत तर आपल्याच पक्षात गेलेले लोक ते जर खडसे जर येत असतील तर तुमचं काय मत आहे?
मला वाटतं पक्षश्रेष्ठी ज्या वेळेला विचारतील त्यावेळेला विचार आम्ही उत्तर देऊ, त्यावेळेला त्यांना सांगू काय असेल नसेल ते. आम्हाला विचार आता विचारलं तर आता ते म्हणतात मी डायरेक्ट त्यांची वरती हॉटलाईन आहे, तर मग तर मग मग आम्हाला कोणी विचारणार पण नाही कदाचित.
पण त्यांचा प्रवेश झाला आहे का भाजपामध्ये एकनाथ खडसेंचा?
ते त्यांनीच सांगावं ना, ते मला काय माहिती. आता ते ते दिल्लीला कसे गेले, मग आता प्रवेश झाला असता ते एवढं मोठं नेतृत्व आहे राज्याचं तर ते कळालं असतं ना.
ते तर नाही म्हणतायत, पण
खडसे म्हणजे काही छोटे कार्यकर्ते आहेत का की कोणीतरी गळ्यात रुमाल टाकला आणि झाले म्हणून? ते राज्यातलं मोठं नेतृत्व आहे.
एका इंग्रजी वृत्तपत्राने.
भाऊ, वरून वरून जर मेसेज आला की नड्डाजी राष्ट्रीय अध्यक्ष असतील, मेसेज आला तर खडसे यायला इच्छुक आहे, तर आपलं काय मत आहे?
ते माझं काय मत आहे, जे पक्षाचं मत असेल ते माझं मत असेल. मी काय पक्षाच्या विरोधातला माणूस नाही आहे. मी काय असं पक्ष नाही म्हणा नाही म्हटलं आणि मी हो म्हणेल की पक्षाने हो म्हटलं तर मी नाही म्हणेल असं नाही. पक्ष जर ठरवत असेल तर मला तिथे काही विरोध करण्याचा, आमच्याकडे काही पद्धती आहेत. आमच्याकडे आमचा पक्ष हा शिस्तीत चालणारा पक्ष आहे. आमचा इतर सा पक्षासारखा नाही. कोणी काही उठाव, कोणावरही बोलावं, कोणावर टीका करावी. इथे नाना लोक पटोलेबद्दल त्यांचेच लोक काय काय बोलत आहेत, राष्ट्रवादीबद्दल, शरद पवार गटाबद्दल काय काय चाललेलं आहे, उबाठाचं काय काय चाललं, लगेच सोडून पळत आहेत लोक. आमच्याकडे तसं नाही आहे आमच्याकडे. आणि मी तर सुरुवातीपासूनचा जुना कार्यकर्ता आहे, त्यामुळे पक्षाने जर ठरवलं तर त्यात आम्हाला काही ऑब्जेक्शन करण्याचं कारण.